नाही,
आणि तू जरा माझ्यावर आवाज कमी कर.
मी आवाज नाही चालू. आता मी अॅनिव्हर्सरी बनवणार नाही आई, लक्षात ठेवा.
अगं तू चुप ग.
मग तुम्ही काय आता ते बाहेर आवडतंय
करू आता.
अरे बाबा बन, आण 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 जा.
प्रतिभा नाही करून देणार आहे तुला, सांगतोय तरी तेच तू आहे, तेच तेच करते, भांडणं करायचे.
तुम्हाला नाही करून देणार.
प्रतिभाला घरी नंदा येतं ते खपत नाही. अॅनिव्हर्सरी कॅन्सल करून टाकतो. काय दोघांची तोंड वाकडी नाही पाहिजे मला.
कशाला कॅन्सर?
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो इथे बसलेले आहे प्रतिभा आणि आई एकदम फुरसतमध्ये आणि आहे 1 जानेवारीला.
सांगा तुम्हीच, 1 जानेवारीला काय?
काय 1 जानेवारीला?
1 जानेवारीला तुम्हीच सांगा ना काय आहे 1 जानेवारीला.
ऍक्च्युली चुकून 1 जानेवारी आला, ऍक्च्युली 1 डिसेंबर सांगायचं होतं.
म्हणून मी परीक्षा घेत होते, म्हणून मी परीक्षा घेत होते.
हा वा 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 वा, 1 डिसेंबरला प्रतिभाचा,
मी बोलले अजून 1 डिसेंबर नाही गेलं तर 1 जानेवारी कुठून आला?
वा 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 वा. तर 1 डिसेंबरला प्रतिभा आणि माझ्या लग्नाचा वाढदिवस आहे, कायदेशीर एकदम. आणि हा वाढदिवस आम्ही साजरा करणार आहोत. पण त्याआधी मी एक गोष्ट सांगतोय. गोष्ट म्हणजे काय, मी कुठली अशी म्हणजे स्टोरी नाही सांगत आहे, पण एक सांगतो. ह्या गेल्या 2-4 दिवसामध्ये ज्या गोष्टी घडल्या, प्रतिभा बोलली बहिणींना नाही बोलवायचं किंवा बहिणींना बोलवायचं, आई बोलते बहिणींना बोलवायचं, प्रतिभा बोलते नाही बोलवायचं, प्रतिभा बोलते घरी जेवण नाही बनवायचं, आई बोलते घरी जेवण बनवायचं. या सगळ्या गोष्टी जे झालेल्या आहेत त्याच्यावरून एकच विचार केला मी, ना आईचा ऐकणार आहे ना प्रतिभाचा ऐकणार आहे, मी माझ्या मनाचा करणार. मी आत्ताच सांगते, त्याच्यानंतर कोणी बोलायचं नाही की बायकोची साईड घेतली आणि तू नाही बोलायचं की आईची साईड घेतली. सिंपल गोष्ट, मला जे मनाला वाटेल ते मी करणार. काय बोललो?
बरोबर.
अॅनिव्हर्सरीला आज फोन करून विचारायचं संध्याताईला, शिल्पाताईला, कल्पाताई, तिघींना विचारायचं की तुम्ही येणार आहे का? ते येत असतील तर ठीक आहे, जबरदस्ती
नाही.
नाही. आणि राहिला प्रश्न जेवणाचा, जेवण घरात बनवायचा का कसा बनवायचा? आता बाहेरून जेवण आणलेलं आईला पटत नाही आणि घरी जेवण बनवायचं बोललं तर प्रतिभा बोलते मी बनवणार नाही. बरोबर
बरोबर आहे.
है ना?
हा
तर ते मी बघून घेईल, तुम्ही दोघांनी पण माझ्यामध्ये पडायचं नाही बस.
हा.
अॅनिव्हर्सरी चांगली सुखात जाते ती जाऊ दे, भांडणं नाही करायचे आपल्याला, मी आत्ताच सांगते. दोघांची तोंड वाकडी नाही पाहिजे मला.
अच्छा बेटा.
बेटा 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 करू नको बेटा. तर मित्रांनो आम्ही जेव्हा बाहेर जातो, प्रतिभा मी किंवा आई, तर विरारमध्ये, आम्ही विरारमध्ये राहतो आणि विरारमधलीच पब्लिक जेव्हा आम्हाला भेटते तर आम्हाला विचारतात, अरे दादा तुम्ही विरारमध्ये कसं काय? आता ते आमचे व्हिडिओ बघतात इंस्टाग्रामवर, कॉमेडी व्हिडिओ असतील तर लोकांना माहीत नाही. तर आम्ही विरारमध्ये राहतो. तर एक आपल्या विरारमध्ये गुड न्यूज आहे. गुड न्यूज अशी आहे विरारवाल्यांसाठी, म्हणजे आमच्यासाठी, आम्ही पण विरारमध्येच राहतो. आदिवासी हेअर ऑइल जे ऑनलाईन मागवतात लोक, तर त्याच्यामध्ये खूप फसवणूक होते. कोण छोटी बॉटल आणतो, कोण जत्रेला जातो मेल्यामध्ये, तिकडे पण आदिवासी हेअर ऑइल मिळतो, पण छोटी बॉटल आदिवासी हेअर ऑइलची मिळत नाहीच कुठे, लक्षात ठेव.
हा. अच्छा. हा.
ऑनलाईन पण नाही मिळत. आणि जरी ऑनलाईन तुम्ही आदिवासी हेअर ऑइल आणला तो डुप्लिकेट असेल आणि त्याचा जो स्मेल आहे तो कुठल्या तरी तेलासारखा येईल जो आपण घरी यूज करतो. कारण विषय असा झाला, मी गेटवरून म्हणजे आमच्या घरी येत होतो आणि आमच्या बाजूच्या ताई, बाजूच्या म्हणजे बाजूच्या विंगमधल्या ताई आहेत, तर त्यांच्या हस्बंडची केसं जरा अशी करली करली वाढवतात केसं, क्लिप लावला होता. तर मला माझी स्टाईल म्हणजे आता तुम्ही स्ट्रेटनिंग करणार आणि माझ्यापेक्षा मोठी केसं करणार, काय आदिवासी हेअर ऑइल वापरता का? ते बोलते अरे नाही, आदिवासी हेअर ऑइल वापरलं पण त्याच्याने काय नाही होत, केसं जड म्हणजे जळजळ वाटतं किंवा काय असे काही ना काही साईड इफेक्ट सांगायला लागले.
हा.
म्हणजे तुम्ही घेतलं कुठून? बोलतात आम्ही ते जत्रेमध्ये असतात ना ते छोट्या बॉटला 500 रुपयाला ते छोटी बॉटल ती घेतली.
हा. हा.
मी त्यांना बोललो अहो काय ताई तुम्ही पण हे सगळं ऑनलाईन आहे ना, ते सगळं नकली फेक मिळतो ते आदिवासी हेअर ऑइल. आदिवासी हेअर ऑइलची बॉटल जी आहे अर्धा लिटरची मिळते. प्रतिभा आण जरा ती हेअर ऑइल आण. अर्धा लिटरची मिळते मित्रांनो. आणि विरारमध्ये आपलं तुम्हाला माहिती आहे संजीवनी हॉस्पिटल आहे, विरार वेस्ट आहे ना, विरार स्टेशन वेस्ट, त्याच्यासमोर संजीवनी हॉस्पिटल आहे. तिथं गल्लीत जर तुम्ही गेलात तर लेफ्ट साईडलाच तुम्हाला मिळेल. हे बघा, ही आदिवासी हेअर ऑइल आहे, ही ओरिजिनल आहे. ह्याचा पिवळा झाकण असतो ना, तर समजायचं की ओरिजिनल. आणि इथे विनय कुमार त्यांचं नाव आहे बघा, इथे ह्याच्यावरती विनय कुमार असं लिहिलेलं असेल. हे बघा इथे, हे इथे जे आहे ना, इथे विनय कुमार लिहिलेलं आहे. तर ही ओरिजिनल बॉटल आहे, ही मिळते 1500ला, अर्धा लिटरची बॉटल आहे ही. तर समजायचं की ही ओरिजिनल आहे. पण जे आपण ऑनलाईन मागवतो ना बॉटल, तर ती छोटी बॉटल मागवतो किंवा पैसे कमी असतात, तर समजून जायचं ती डुप्लिकेट बॉटल आहे.
हा.
पण खूप छान वाटलं, विरारमध्ये शॉप ओपन झालाय, त्याच्यामुळे आम्ही काल गेलो होतो तिथे विरारमध्ये आपल्या शॉपमध्ये आणि ही आदिवासी हेअर ऑइलची बॉटल आणली.
हा. हा.
आता यूज करून बघू, कारण ही जी हे जे आदिवासी हेअर ऑइल आहे ते तुम्ही तिकडे शॉपमध्ये गेलात तर तुम्हाला कळणार आहे हे कसं यूज करायचं. फक्त असं घेतलं आणि लावलं तर तसं नसतो हिसाब.
करायचं ते.
तर त्या ताई जे तिकडे बसलेल्या आहेत ते खूप छान पद्धतीने सांगतात की हे यूज कसं करायचं काय.
कसं करायचं ते.
आणि ह्याचा फायदा कोणाला होतो, ज्याचे हेअरफॉल होतात म्हणजे केस गळतात किंवा डॅन्ड्रफ असेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्याच्याने हेअर ग्रोथ झपाट्याने होते, पटकन हेअर ग्रोथ होते ह्याच्याने. आणि विषय असा आहे की काही लोकांना वाटतं की अरे दादा मी जरा असं टक्कल आहे, मला हेअर्स येतील का त्याच्यावरती. तर विषय असा आहे मित्रांनो, जर तुम्हाला लहानपणापासून तिथे केस होती आणि आता ती केस गायब झालीत तर तिकडे येणार, पण जन्मतः तुम्हाला तिथे केसच नाहीये तर तुम्ही काही लावा काही होणार नाही.
येणार हो.
स्पष्ट बोलतो मी तुम्हाला. म्हणजे आता प्रतिभाचं बघा, इथे इथे फॉरहेड मोठा आहे तिचा, बरोबर ना? तर इथे पहिल्यापासूनच जर तिला केस नाहीये तर हे ऑइल लावून येणार नाही.
हा. नाही ना,
हो, पण हे मधून मधून जे गॅप असतो ना केसांचा, जे मधून मधून आपली केस होती पण ती गळून पडली आणि इथे आता केस नाहीत, तर तिकडे 100% रिझल्ट आहे की हेअर ग्रोथ होणार. तर ह्यासाठी खूप छान असं विरारमध्ये तुम्ही या शॉपमध्ये जा, तुम्हाला कळेलच. खूप छान असं त्या मॅडम तुम्हाला समजवतील कसं यूज करायचं आहे. आणि हो, ओरिजिनल आदिवासी हेअर ऑइल तुम्हाला त्या शॉपमध्येच मिळेल, ना की ऑनलाईनमध्ये मिळणार नाही. ऑनलाईनमध्ये मिळालं तर तुम्ही धोका खाल आणि फेक प्रोडक्ट घेऊन याल. तर मी तुमच्या माहितीसाठी ही गोष्ट सांगितलेली आहे. आता तुमच्यावर आहे, तुम्ही जा आणि नक्की तिथे एक व्हिजिट द्या आणि एन्क्वायरी करू शकता.
करा, करू शकता. हो,
100% रिझल्ट आहे. तर मित्रांनो आता मी येतो मुद्द्यावरती. आई मी काय बोलतोय, कोण कोण येणार आहे अॅनिव्हर्सरीला? कोण कोण येणार आहे?
येणार आहे कल्पा, येणार आहे संध्या, येणार आहे भाऊजी, येणार आहे.
मोठी ताई येणार आहे काय?
मोठी ताई तर बोलली सासू गेले घरात कोण नाही तर मला नाही जमणार म्हणून शनी सासू तिची कुठं बाहेर गेले. तर बोलली मग पोरांना ट्युशन आहे, शाळा आहे, तर मला नाही यायला जमणार आहे.
अच्छा, मग जाऊ दे, मग अॅनिव्हर्सरी कॅन्सल करून टाकतो काय आईच्या गावात.
कशाला कॅन्सल करायची उगाच?
अरे मग कोण येणारच नाही तर कशाला हुलाहुल करायची आहे?
अरे येईल कल्पा, येईल शिल्पा येईल. आणि 2 नंबर जावेची तब्येत बरी नसल्याने ते तर काही येऊ शकत नाही. कल्पा बोलली मी आली, आई आली तर येईल, नाही तर मी येणार नाही.
हा मग काय मतलब आहे अॅनिव्हर्सरी? मग एक काम करू ना, छोटासा केक आणू, बरोबर? आणि केक आणि वेफर खाऊन आपलं काम आणि घरात जे जेवण आपलं बनतं रोजचं तेच करू. कशाला खाली फुकट मग तू एवढा खर्च, चिकन आण, हे आण, ते आण, किंवा बाहेरून आण, हे आण, ते कशाला?
आपण खाऊ ना, आपण खाऊ, आपण खाऊ.
हा
अरे येणार आहे तू गपरे येतील, तुला काय प्रॉब्लेम आहे काय?
नाही तर मी इथे आणि
मग मी आणते आपला मोठा केक एवढा आणि कापायला सांगते, तू छोटा असेल तर मी मोठा आणल.
अरे बापरे, प्रतिभाचं काय म्हणणं आहे? काय बोलते प्रतिभा? पाय हलवू नको, काय म्हणणं आहे ते सांग.
काय नाही, आई बोलते ते बरोबर.
काय बोलते बरोबर आहे,
आई बोलते तू छोटा आणशील तर मी मोठा केक आणेन.
पण इथे तू जसा प्रतिभाने जो बाजार उठवला की मी जेवण बनवणार नाही, मला कामा नका सांगू असं तसं, तेव्हापासून ते मूडच ऑफ झालाय ते अॅनिव्हर्सरीचा, खरं सांगतोय मी. आणि आमची जे Family
नाही बनवायची का तुम्हाला?
तसं नाही बनवायची आहे, पण पहिल्यांदा असा विषय झाला ना आपल्या घरामध्ये.
तुम्हाला नाही बनवायची तर नका बनवू.
एवढ्या दिवस झाला का, एवढ्या वर्ष विषय झाला काय तो?
नाही झालं.
मग पहिल्यांदा आपला विषय झाला.
पण आई आजारी पडली म्हणून झाला ना विषय, पहिल्यांदाच झाला ना.
हा, ते तर आहे, ते तर आहे.
बरं जाऊन दे, सोडून दे चल.
मी कुठं मनावर घेतलं आई?
मग तूच बोललीस ना पॅ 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 करून, मग सोडून दे.
मी बोलले म्हणजे तुम्हाला बरं नव्हतं म्हणून बोलली.
हा मग जाऊन देत ना.
तुमची करावं क्यू
आणि तुम्हीच घेतला तिचा जीव, असं तिचा म्हणणं नाही, माझं म्हणणं नाही बाबा.
मग तेच बोलले म्हणून मी पुढचं बोलले नाही. आई खरंच आई तो डायलॉग नाही का,
आता आईचं एक काहीतरी डायलॉग चिपकव, आता काहीतरी डायलॉग चिपकवणार आई.
मनी नाही भाव आणि देवा मला पाव.
नाही नाही, हा सूट नाही होत आहे, हा सूट नाही.
तसं नाही होत, तसं नाही.
प्रतिभाने जो डायलॉग बोलला ना की ज्याची
हा
अहो हे बघा, खरं सांगू का, आम्ही स्वामींच्या मठामध्ये जात नव्हतो, पण तुम्ही आजारी पडल्यापासून आम्ही दररोज दर गुरुवारी स्वामींच्या मठामध्ये जाते.
करावी क्यू त्यांनीच घेतला माझा जीव.
हा, ते बरोबरच आहे.
हा, तुम्ही आठ आज.
मी तर जात होती, मी तर जात होती, पण हे लोक काय देवाच्या पण पाया नव्हत्या पडत.
हा. ओ पडायचो पडायचो, समजलं ना.
ए बाबा असं नाही पडायचो, पण पर्टिक्युलर असं जायचो नाही की मठामध्ये जायलाच पाहिजे असं जायचो नाही.
हा.
असं मनापासून म्हणजे तू घेऊन गेली तर जायचो, पण असं कधी दर गुरुवारी गेलंच पाहिजे तसं नाही व्हायचं.
हा, म्हणजे मन लावून असं जायचं. हा,
स्वतःच्या मनाने आता आम्ही जायला लागलो, खरं सांगू.
मग जावा, तुमचं पण चांगलं होईल मग.
पहिला असं होतं मनी नाही भाव आणि देवा मला पाव, पण
हा.
पण आता आम्हाला देव पावलाय म्हणून तर आम्ही धावलोय देवापुढे.
आता हा काय डायलॉग चिपकवला रे प्रतिभा, तू कुठून शिकलीस?
बरोबर नाही? <laughs>
हा
वा वा.
कारण की पावलाय म्हणजे जे आम्हाला अनुभव आले ना स्वामी समर्थाच्या मठात जाऊन, म्हणून आम्ही दररोज जातो, दर गुरुवारी. सॉरी,
कुठे होतीस?
इथेच आहे पण तुम्हीच ओळखत नाही.
लय शिकले प्रतिभा डायलॉग मारायला. काय का मेरी बिल्ली मुझको ही म्याव, म्हणजे आमचे डायलॉग मारायला शिकले प्रतिभा.
घसा नका बसू, अजून केक खायचंय.
तर मित्रांनो आमचे Family मेंबर आहेत. जसा व्हिडिओ टाकला होता तो प्रतिभाने की मी करणार नाही, हे नाही करणार, ते नाही करणार, ॲनिव्हर्सरी करणार तर मग जेवण नाही, हे ते सगळं. ते एक आमची Family मेंबर आहे, ते आमचे व्हिडिओ असे बघतात तसं काय, ते पण आमचे एक Family मेंबर आहे. तर त्यांनी मला इंस्टाग्रामवरती एक बल्ला मोठा असा एक व्हॉइस नोट पाठवला की संजोग बेटा म्हणजे आईच्या वयाचे येते आणि मन लावून आपले व्हिडिओ बघतात, काही शिकण्यासारखं असेल तर ठीक आहे, नसेल तर Entertainment च्या हिशोबाने बघतात ते.
हा
तर त्यांना माहिती आहे आपले भांडणं वगैरे होतात, तर ते प्रत्येकाच्या घरामध्ये असं काय नाही भांडायला भांडायला लागतो, ते एक Entertainment च्या हिशोबाने बघतात.
हा, लागतच मग.
पण हा जो व्हिडिओ होता 2 दिवसा पहिल्याचा की प्रतिभाने थैमान घातला होता की मी हे नाही करणार ते नाही करणार, तर त्याच्यावर त्या ज्या काकी आहेत त्यांनी खूप असं छान असं एक मोठा असा व्हॉइस पाठवलं होतं मला 5 मिनिटात, आणि ते पण मी आवर्जून ऐकलं. त्यांनी असं ऐकलं की प्रतिभा बोलते की नंदांना मी नंदांसाठी जेवण नाही बनवणार, तर तो एक चुकीचा मेसेज गेला असं ते बोलत होते, बरोबर ना.
हा.
तर त्यांना पण कोणीतरी विचारलं की बघा प्रतिभा बरोबर आहे, म्हणजे आईची तब्येत बरी नाही म्हणून ती बोलते घरी जेवण नका बनवू, बरोबर ना, असंच झालं ना.
हम्म. हा,
तर लोकांनी मला वाटतं वेगळा गैरसमज करून घेतला की प्रतिभाला घरी नंदा येतं ते खपत नाही असं.
खपत नाही
तर त्या ताईने खूप छान सांगितलं, अरे संजोग घरी सगळ्या बहिणी येतात, कुटुंब आपलं एकत्र असतं, त्याच्यामुळे Family छान वाटते. नाही तर आजकाल Family मध्ये कोण असतं, नवरा बायको मुलगा बस तिघच असतात.
वाटते मग. कोणच नसतो.
सासू सासरे पण कधी नसतात, तर कधी बहीण वेगळ्या कोपऱ्यामध्ये राहते, भाऊ तिकडे राहतो, आई तिकडे राहते, कधी ह्या भावाकडे राहते, कधी म्हणजे कधी छोट्या मुलाकडे राहते, कधी मोठ्या मुलाकडे राहते, कधी छोट्या मुलाचं दोघा भावाचं फिसकलेलं असतं तर आई मोठ्याकडे राहते, मग कधी छोट्याकडे राहते तर मोठ्याचं फिसकलेलं, म्हणजे असं सगळ्या गोष्टी होतात.
हा, म्हणजे बरोबर छान बोलले एकदम.
हां, तर ते त्यांनी जे सांगितलं ना मला की एक परिवार पाहिजे, पूर्ण परिवार तर तो आम्हाला तुमच्या व्हिडिओमध्ये दिसतो की बहिणी आहेत, आई, वडील, सासू सासरे, प्रतिभा म्हणजे बायको, मुलगा, हे पूर्ण परिवार आम्हाला बघायला आवडतो. तर तुम्ही असं करू नका, प्रतिभाला सांगा की नंदा आल्यावर तोंड वाकडा करू नका किंवा त्यांना जेवणाचा विषय. तर मी त्यांना पण सांगितलं त्यांना समजावून की असा विषय काहीच नाही मॅडम, विषय थोडासा म्हणजे लोकांना कळलेला नाही तो विषय की प्रतिभा का अशी बोलली, बरोबर ना.
हा हा
आता हा पहिल्यांदा असं झाला की आईचा आजारपण आणि आपला ॲनिव्हर्सरी एकत्र आला, म्हणून प्रतिभा बोलली की जेवण बनवायचं नाही घरी, कारण तुमच्यानी कामं होणार नाही आई, बरोबर ना.
हम्म.
आणि प्रतिभा पण एकटी करणार नाही एवढ्या सगळ्यांचं. आणि दुसरी गोष्ट बाहेरून मागवायचं बोललं तर त्या आई मला, त्या काकी मला बोलल्या की अरे संजोग तू बाहेरून पण मागू शकतो, 3 बहिणी येणार, 3 भाऊजी येणार तुझे, काय फरक पडणार. पण मी बाहेरून मागू शकतो जेवण, पण विषय असा असतो की आईला बाहेरचं जेवण इथे घरी आणलेलं आवडत नाही. बोल आता,
हा, मला तर नाही आवडत. कसं बाहेरचं काय असलं का त्यामध्ये तेल जास्त असतं. आता थंडीचा टाइम आलाय, ते तेल खाऊन पण आपल्याला ते मग
समजला विषय? विषय समजला? म्हणजे विषय असा आला की प्रतिभा बोलते घरी जेवण बनवायचं नाही, तुम्ही आराम करा, आजारातून आता उठलाय तुम्ही,
तिचं म्हणणं काय प्रतिभाचं, आता तुम्ही आजारात उठलात, तुम्ही काम करता म्हणजे मला टेन्शन नाही. नंदा आल्या किती आणि गेल्या कधी त्याचा मला अजिबात टेन्शन नाही. फक्त आता तुम्ही आजारी आहात, आजारात ना उठलात तर पण आता बाबा मी काम करू शकत नाही, बरोबर?
आता पण नाही करू शकत ना काम.
अरे आत्ता करू शकते म्हणजे आता मी आजारात ना उठली, आता घरात जेवण बनवायचं तर तिला एकटीलाच करायला लागतं. आता ह्या पण जातात कामाला, आता उशिरा येतात कामावर ना, मग त्या घरी इथं उशिरा येतात, मग त्या काय कामं करणार सांगा बघू.
अरे पण आई एक आता काय झालं, बाहेरून मागवलं तर काय फरक पडतोय, एक दिवसाची गोष्ट आहे. आणि काय आता सिच्युएशन अशी आहे म्हणून आता आपण घरात बनवतो ना जेवण.
अरे तू बाहेर ना मागव सर्वांसाठी, मी एक बोंबलाचा रस्सा बनवते.
नाही असं नाही, हे चुकीचं आहे, चल असं
हो आई.
हे बघ आई काय आई
नाही, मग वेगवेगळं होतं, चल असं नाही. उद्या तुला जी गोष्ट ऐक, उद्या जर तू बोलशील मामाला सगळ्यांना हे आवडतं, प्रतिभा थांब, उद्या तू बोलशील की सगळ्यांना हे आवडतं ते आवडतं, मी ते बनवेल. आणि जर प्रतिभा बोलते ठीक आहे तुम्हाला ह्या तुम्ही बनवा, मी माझ्यासाठी मस्तपैकी एक अंडा बनवते आणि ऑमलेट बनवून खाते, मग तू काय बोलशील त्या वेळेला? खरं सांगायचं का?
येडा बिडा आहेस काय रे तू? येडा बिडा आहेस? अरे दोन बोंबील पडलेत ना, त्याचा तसा मस्तपैकी रस्सा.
अरे आई ते नाही नाही नाही, तसं नाही, तसं नाही, चल अॅनिव्हर्सरीला सगळे एकच खाणार आणि तू बोलणार की हा मग मी घरामध्ये एक माझ्या एकटीसाठी बोंबील बनवून खाणार, मग तो वेगळा हिसाब होतो. आता आपण बिर्याणी खातो, ऐक, आपण समज सगळ्यांनी मच्छी बनवली, प्रतिभाला मच्छी नाही आवडत, प्रतिभा बोलेल मी माझ्यासाठी पाव किलो थोडंसं चिकन आणल आणि माझ्यासाठी बनवेल, मग तेव्हा तू बोलशील अरे आम्ही सगळे खातो आणि तुला तरी काय असं. ह्या गोष्टी सगळ्यांचं मत बघून चालायला लागतं, मी काय कोणाची साईड नाही घेऊ शकत.
अरे तू साईट नाही घेत ते मला माहिती आहे.
मग
मागव चल बिर्याणी तुला मागवायची असेल तर.
नाही अशी जबरदस्ती नाही, तुला आता ते नाही आवडत, तू बोलशील मला बिर्याणी बाहेरची आवडत नाही, मग जबरदस्ती आणून तुला हं?
अहो कशाला एवढी घाई करतात, बघू ना अजून टाइम आहे, 2 दिवस आहे.
मग
तुम्ही काय मचमच चालू ठेवले, जाऊ द्या.
अरे बाबा 2 दिवस 2 दिवस करून परवाच आहे, आज शुक्रवार, उद्या शनिवार आणि रविवार.
हा मग परवाच आहे ना. हा मग झाला किती टाइम आहे?
मग
अरे सकाळी घेतलं करा 4 वाजता कचकच कचकच कांदा तो.
पण प्रतिभा नाही करून देणार आहे तुला, सांगतोय तरी तेच तू आहे, तेच तेच करते.
तुम्हाला नाही ठरवलं
भांडणं करायचे का?
म्हणून तर प्रतिभा शांत बसले, तुम्हाला बोलत नाही काय.
तिने एक ठरवलंय की तुला आता ती बनवून नाही देणार तर नाही देणार, विषय संपला.
हा मला का नाही बनवून देणार ना, मग तिला त्रास नको, मग तू बाहेर ना मागव बिर्याणी.
पण तुला ती खायला लागेल.
हा बघल चल.
हा
नाही तर ती बोलते माझ्यासाठी बोंबलाचा रस्सा.
हा, मग तू बोलशील माझ्यासाठी बोंबलाचा लस्सा मी बनवते आणि हे करते, तर ते नाही चालणार. खायचं तर सगळ्यांनी एकसाथ खायचं. मग तुला चिकन बिर्याणी पाहिजे, मटन बिर्याणी पाहिजे, आत्ताच सांग.
ए बाबा मटन बिर्याणी बिर्याणी नको.
मग चिकन बिर्याणी
हा चिकन बिर्याणी मागव.
खाशील ना?
हा खाईल खाईल.
तोंड वाकडा करून नाही हो. बघितलं हे असं आहे. मग ह्याच्यामुळे मी बोललो की ते अॅनिव्हर्सरी राहू दे, फक्त केक कटिंग करू आणि आपलं नॉर्मल घरी जेवण बनवू. बहिणी येतील ते पण नॉर्मल आपलं जेवण खातील.
नाही जाऊ दे, तुम्हाला चिकन नाही आवडत तर आपण पनीर आणूया, पनीरची भाजी बनवा टेस्टी.
आता तुला जरी काय पनीरची भाजी आवडते, जाऊन दे तिकडं.
काय आहे तू
आता मार्गशीर्ष महिना चालूच होणार आहे.
हा मग तेव्हा बनवूया.
चालेल जाऊ दे, आईला चिकन खायचं तर चिकन बिर्याणी बनवूया, जाऊ दे.
बनवायची घरी?
घरी नाही बनायचे, तुम्ही घेऊन येणार आहे.
मग अरे पण तिला नाही आवडत ना बाहेरची प्रतिभा. मी सांगतोय काय मगापासून, काय तुमच्या लोकांसमोर काय डोकं फोडू आता?
नाही आवडत आहे
अरे बाबा बनव, आण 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 जा बनवा.
एक दिवस खाऊ शकते आई, नाहीतर आईसाठीच वाटलंच तर 2 बोंबलाचं कालवण मी बनवेल, 2 चपात्या बनवून देईल, खावा, आम्ही खातो बाहेरच.
अरे पण ती नाही बोलते बोलते.
नाही नाही नाही, चपात्या बिपात्या सर्व भात खायचा, भातच आपण.
नाही नाही असं नाही बघ, कसं
हा
सगळ्यांनी एकच खायचा, वेगवेगळ्या घरात बनला नाही पाहिजे. काय काय बोलते?
बरोबर, नाही तर मस्त.
अरे तुला आता बोंबलून बोंबलून सांगितलं ना मी, आण ना बिर्याणी.
मग तू परत बोलशील बोंबलाची चटणी बनव, मग ते नाही चालणार. खायचं तर सगळ्यांनी एकच व्हावा, वेगवेगळं बनवायचं नाही. मी आत्ताच सांगतोय.
तुम्ही काय खाणार मग?
उद्या तू वेगळं बनवशील, उद्या ती बोलेल की मला हे नाही आवडत, मी माझ्यासाठी वेगळं बनवतो, मग ते चालू राहणार. मग हे लक्षात ठेव.
कशाला चालू राहणार हे? काय असं चालू ठेवायचा? काय चालू ठेवायचा?
मग हे सुरुवात तू करते, सुरुवात तू करते, सुरुवात तू करते.
चल मागा बिर्याणी.
मग एक काम कर, सिंपल गोष्ट सांगतो तुला मी.
काय
एक जिरा राईस बनव. नको प्रतिभा ऐकणार नाही सर, मला टेन्शन आलंय आता अॅनिव्हर्सरी करायची का नाही ते पण झालंय. एक काम करतो, तुम्ही अॅनिव्हर्सरी करा, मी बाहेर जातो एकटा फिरायला, चालेल? हा
बघितलं काय?
तुझं काही सडासाट आहे होय, एकटं चाललंय फिरायला? पोर आहे, बायको आहे, आई आहे, बाप आहे.
बघितलं मग तुम्ही, मी एकटा जातो फिरायला.
अरे मग तुमच्या इथे भांडणं दुनियादारी कोण सहन करत बसेल एवढं?
बघितलं कोण भांडणं करतो, कोण भांडणं करतो? खाली एकच विषय आहे, जेवण बाहेरून आणायचा बस.
हा चल, जेवण बाहेर आणायचं, तुला खायला लागेल. बोंबल बिंबल मला नाही पाहिजे, बोंबील बिंबीलची चटणी नाही बनवायची, मी आत्ताच सांगतो.
काय
चांगल्या दुकानात ना मागव.
हा ठीक आहे, बघू विषय.
पहिला टेस्ट करायला हा घेऊन येऊया आपण, तुम्हाला देऊ.
हा हा बरोबर बरोबर. तर मित्रांनो विषय इथे सॉल्व्ह झालेला आहे, मॅटर सॉल्व्ह झालेला आहे. काय बोलते?
काय आहे, बाहेरच्या बिर्याणीमध्ये तेल जास्त तरीले असते खायला.
चल आता ते तरी बिरी तर लावत बसू नको, तर लावत नको बसू, नाही तर विषयाला विषय वाढला परत भलता विषय यायचा.
हा मग नाही तर नाही लावत बसत हे.
2 दिवस राहिले.
काय 2 दिवस राहिले, भलता विषय नको.
आई, जर तुम्ही असं तेल तेल करत बसलात ना तर मी अॅनिव्हर्सरी बनवणार नाही आई, लक्षात ठेवा.
हा.
अगं तू चुप गा.
मग तुम्ही काय आता ते बाहेरून आणता तरी बोलता त्याच्यात तेल असतं तेल असतं.
हा.
मी तुमच्यासाठी 2 चपात्या वाटलं असतं ते बोंबील देते फ्राय करून खा. पण आता
कडाय नाही मला, फराय बिराय नको ते माग, आणि तू जरा माझ्यावर आवाज कमी कर.
नाही, मी आवाज नाही चालू आता, त्याच्यात तेल जास्त असतं. हे काय एक आपण खाऊ शकतात दररोज थोडी.
मित्रांनो, इथे विषय वाढण्यापेक्षा मी इथे विषय थांबवतो. घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो.
आईला पण समजून सांगा कमेंट मध्ये, सून बरोबर बोलते का आई?
जय हिंद, जय महाराष्ट्र.
ऐका, अहो ऐका तरी.